संपूर्ण विश्व राममय झाले आहे व त्याचे संपूर्ण श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाते. रत्नागिरी जिल्हा हा संपूर्ण राममय झाला आहे. परदेशात असणाऱ्या भारतीय भारतीयांनी संपूर्ण विश्व राममय झाले आहे. त्याचे संपूर्ण श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाते. शालेय जीवनापासून राम मंदिर पूर्ण होण्याचा स्वप्न बघत आहे. राम मंदिर म्हणून हा सर्वांचा स्वाभिमान आहे. आवाहन केल्यानंतर थिएटरमध्ये राम मंदिर प्रतिष्ठानाचा सोहळा लाईव्ह दाखवला जाणार आहे. ज्यांना अयोध्येत जाता येत नाही त्यांनी हा सोहळा मोठ्या पडद्यावर पाहावा. मंत्री उदय सामंत.
पाहायला मिळतोय. पूर्ण भारत देश सध्या राममय झालेला पाहायला मिळतोय. काय म्हणतात?
मी आपल्याशी संवाद साधताना रत्नागिरीमध्ये आहे. रत्नागिरी जिल्हा हा पूर्ण राममय झाला आहे, महाराष्ट्र झाला आहे, आपला भारत देश देखील झाला आहे. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट मला जबाबदारीने या ठिकाणी सांगायची आहे की मी तीन दिवसापूर्वी परदेशामध्ये होतो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत, आणि तिथे राम मंदिराचा जो माहोल भारतीयांकडनं आम्ही बघितला, त्याच्यामुळे आपण जे फक्त म्हणतोय की देश राममय झालेला आहे, माझं तर मत असं आहे की परदेशामध्ये असलेल्या भारतीयांनी पूर्ण विश्व हे राममय केलेलं आहे. आणि याचं सगळं श्रेय, ही अस्मिता जपण्याचं सगळं श्रेय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना आहे. कारण मी देखील शालेय जीवनापासून राम मंदिर होणार आहे हे स्वप्न बघत होतो, पण मला असं वाटायचं हे स्वप्नच आहे, राम मंदिर कधी होऊ शकणार नाही. जसजसं आपण कॉलेजमध्ये आलो त्यावेळी देखील प्रचाराचे मुद्दे हे राम मंदिराचे होते, पण राम मंदिर होईल की नाही ही शंका प्रत्येकाच्याच मनात होती. पण या सगळ्या शंकांवर मात करत आज अयोध्येमध्ये राम मूर्तीची प्रतिष्ठापना होते. हा आपल्या तमाम भारतातील राम भक्तांचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे आणि याचं सगळं श्रेय पंतप्रधान मोदी यांना.
अ, तुम्ही केलेल्या ट्विट नंतर या ठिकाणी मल्टिप्लेक्सवर सुद्धा हा सगळा सोहळा अ, दाखवला जाणार लाईव्ह. नेमकं अ, राज्यामध्ये किती अ, ठिकाणाहून तुम्हाला प्रतिसाद मिळाला?
मला तर सगळ्या मल्टिप्लेक्सवाल्यांना आणि सिनेमा थिएटर चालक मालकांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की मी आवाहन केल्यानंतर आयनॉक्स असेल, पी व्ही आर असेल किंवा जिल्ह्यातले काही थिएटर्स असतील, त्या ठिकाणी हा कार्यक्रम प्रतिष्ठापनेचा लाईव्ह दाखवला जातो. शेवटी माझी भावना हीच होती की जी लोकं अयोध्येमध्ये जात नाहीत त्यांना हा सोहळा मोठ्या स्क्रीनवर बघता यावा आणि ती सोय या सगळ्या चालकांनी आणि मालकांनी थिएटरच्या केली, त्याबद्दलही मनापासून एक राम भक्त म्हणून त्यांना देखील धन्यवाद देतो.